सी पी साहेबांना बोलेल ते पण सांगा.
बोला बोला.
हा. अ, मंडळांकडून सातत्याने विचारणा होत होती की परवानगीबद्दल दिरंगाई होते पोलीस प्रशासनाकडून. त्यानिमित्ताने आज आम्ही सगळे अ, माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि माननीय उपायुक्त साहेब यांच्या दोघांशी सकारात्मक चर्चा झाल्या आणि येणाऱ्या काळात काही अ, मंडळांची ज्यांना मागच्या वर्षी परवानगी नव्हती अशा सगळ्या मंडळांची यादी घेऊन अ, सगळ्या संबंधित पोलीस अ, स्टेशनमध्ये कळवून अशा सगळ्यांना येणाऱ्या दोन तीन दिवसात परमिशन देतील असं सकारात्मक चर्चा आमची अ, झालेली आहे. त्या संदर्भात सगळ्यांनी अ, नो- परवानगीसाठी सविस्तर लिस्ट मंडळांची आमच्याकडे अ, भाऊंकडे वगैरे सगळ्यांकडे सुपूर्द करावी आणि त्यांना परमिशनसाठी प्रयत्न देण्यात येईल.
सोलापूर शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अनेक मंडळ हद्दवाढीच्या भागामध्ये अनेक हद्दवाढीच्या ठिकाणी गणपती बसवून आपलं शिवजयंती उत्सवामध्ये साजरी करण्याचा त्यांचा मानस असतो. परंतु ज्यांना परवानगी दिलेली आहे त्यांना मागटल्या वर्षीची परवानगी मागायची आणि पुढं कर, त्यामुळं काही मंडळं मध्यवर्तीमध्ये न येता स्थापना करतात, परंतु काही मंडळं आता त्यातले मिरवणुकीत सामील होणार आहेत. परंतु अशा मिरवणुकीच्या ह्याला परवानगी देण्याचं पोलीस मान्य पोलीस आयुक्तालयाकडून कळवण्यात आलं. म्हणून आम्ही सांगितले सोलापूर शहर आहे, हद्दवाढ आहे. आता आमच्या डोणगाव नाक्यापासून ते बायपास रस्त्यापर्यंत अनेक जो जो पेच झालेले, तो जो दहा ते पंधरा तिथं अपार्टमेंट झालेले आहेत. मग त्या लोकांनी उत्सव करायचा नाही का? अशा पद्धतीची मंडळाच्याकडं सगळ्यांची तक्रार आली त्या मंडळाने. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आमच्या सहकारी मित्र काळे, नरेंद्र काळे साहेब, मध्यवर्तीचे अध्यक्ष नाना काळे, बर्डे साहेब, रसाळे, हे सर्व मंडळींनी बसून विचार केला आणि मंडळांच्या भावना लक्षात घेतल्या. त्यामुळं परवानगी तुम्हाला द्यावीच लागेल अशा पद्धतीची आमची महा मध्यवर्ती महामंडळाची भूमिका आहे. त्याप्रमाणे आत्ता आमची कबाडे साहेबांची चर्चा झाली सर्वांसोबत, त्यांनी मान्य केलं आम्ही डॉल्बीचं समर्थन करणार नाही, म्हणून तुम्ही डॉल्बी लावायची नाही, ही लावायची नाही, ते लावायची, अशा पद्धतीचं हे धोरण चुकीचं आहे. त्याबद्दल आमची सामंजस्यपणाने चर्चा झाली आणि त्यांनी मान्य केलं की असे काही मंडळ आहेत त्यांची यादी द्या आणि आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला कळवू आणि त्यांना या उत्सवामध्ये भाग घेता येईल.
मध्यवर्तीच्या वतीने मान्य पोलीस आयुक्त असतील, पोलीस उपायुक्त असतील यांची भेट घेतली की शिवजयंती हा उत्साहात साजरी व्हावी, त्याच्यात कुठलंही विघ्न येऊ नये आणि अतिशय उत्साहात हा उत्सव साजरा व्हावा, कारण हा उत्सव सर सर्वांचाच उत्सव आहे. हा उत्सव साजरा होण्यासाठी आज काही ज्या मंडळांच्या अडचणी होत्या ज्या मध्यवर्तीचे काही म्हणणं होतं हे पोलीस आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि अतिशय सकारात्मक या सगळ्या ह्याच्यातनं चर्चा झाली. आणि माझी मंडळाला सगळ्यांना विनंती की पोलीस प्रशासनाला आपणही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि अतिशय उत्साहात शिवजयंती साजरी व्हावी अशी विनंती.